नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एक डिजिटल अरेस्टची कहाणी. काय असतं साधारणपणे आपला काय समज असतो की खूप लालची, अशिक्षित, कमी शिकलेले, वयाने जास्त अशी माणसं ह्या डिजिटल अरेस्टला बळी पडतात. बळी पडतात कारण ती एकटी असतात, वयोवृद्ध असतील तर. कारण आता कोल्हापुरातलं प्रकरण आपण बघितलं, प्राध्यापक प्राध्यापिकेला फसवलं, अंबाजोगाई बीड जिल्ह्यातल्या. आजची कहाणी वेगळी आहे, ज्यांनी संपूर्ण आयुष्य लोकांना हे सांगण्यात घालवलं की बाबांनो डिजिटल अरेस्ट होतंय, ऑनलाईन फ्रॉड होत आहेत, तुम्ही हे करू नका, डूज अँड don't. आणि परत ते असं पण नाही की त्यांच्या रँकच्या पहिल्या पातळीवरती उभा आहेत, कुणीतरी हवालदार आहे आणि तो प्रमोशननी P S I, A P I वगैरे होत होत काय डीवायएसपी झाला, असं पण नाही आहे. I P S officer की ज्यांनी त्यांच्या सेवेतली पस्तीस छत्तीस वर्ष ही हार्डकोर पोलिसिंगमध्ये घालवली आहे, तर ज्यांना गुन्हेगाराच्या साधारण मानसिकतेचा अंदाज येतो, असे I P S officer फसतात तेव्हा आपण कपाळाला हात मारून घ्यावा की काय असं वाटतं. पण ह्याच्या मागे ना एक साधी गोष्ट आहे आणि ती आहे मानवी भावभावना. बरोबर तुम्हाला म्हणजे बघा, पोपट घेऊन रस्त्यावरती बसणारा, भविष्य सांगणारा जो व्यक्ती असतो तो काय करतो, त्याला माहिती असतं की ह्या दहा गोष्टी आहेत. सुनेला सासूपासून त्रास असतो, नवऱ्याला बायकोची तक्रार करायची असते, बायकोला नवऱ्याची करायची असते, जर तरुण असतील तर त्यांना प्रेम प्रकरण शोधायचं असतं, त्याच्यात तरुण युवक असेल तर त्याला रोजगाराचा किंवा व्यवसायाचा गहन प्रश्न असतो. ह्या सगळ्यांना मिळून तो त्याची सांगड घालतो आणि सांगतो की बाबा मंगळवार तू कर, गुरुवार कर, अमुक पूजा घाल, तुझ्या मागं खूपच कष्ट आहे, लोक तुला ओळखूनच घेत नाहीत, लोक तुझं कौतुकच करत नाहीत, अरे किती कष्ट करतो तू. ही साधारण मानसिकता जी असते ना की जी तुमच्याबद्दल कुठले चार सहानुभूतीचे शब्द बोलले की तुम्हाला चांगलं वाटेल, तेच हे ऑनलाईन फ्रॉडस्टर्स करतात आणि आपण फसतो. ही संपूर्ण कहाणी शॉकिंग आहे. इतका वरिष्ठ पोलीस अधिकारी जर इतक्या सहजासहजी थोड्या थोडक्या नाही हो साडेआठ कोटी रुपयाला फसलेत गृहस्थ. आपण फसल्यानंतर त्यांनी सामान्य माणसं जशी करतात तसंच केलं. आपल्या सेक्युरिटी गार्डची बंदूक घेतली, कानफटीला लावली आणि फायर केलं. गंभीर अवस्थेमध्ये त्यांना रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलंय. त्यांनी बारा पानाची सुसाईड नोट लिहिली आहे. पंतप्रधानांना आणि देशाच्या अर्थमंत्र्यांना विनंती केली आहे की मला आणि माझ्यासारख्या इतरांना याच्यातनं सोडवा. कहाणी ही घरोघरी गेली पाहिजे. हे असे जे व्हिडिओ मी जाणीवपूर्वक का करतो, मला चिंता नाहीये की याचे व्ह्यूज किती येतील, मला चिंता ही आहे की महाराष्ट्र चाळीस हजार कोटी रुपयाला फसतोय वार्षिक, देश चाळीस हजार कोटीला फसतोय आणि महाराष्ट्र नंबर एकचा आहे. बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला पंजाब पोलिसाचे माजी निरीक्षक महासंचालक I जी अमरसिंग चहल, निवृत्त I P S अधिकारी, यांनी पटियाला इथल्या त्यांच्या निवासस्थानी आपल्या सुरक्षा रक्षकाच्या रिव्हॉल्व्हरमधून छातीत गोळी झाडून आत्महत्याचा प्रयत्न केला. त्यांना गंभीर अवस्थेमध्ये तिथल्याच पार्क पॅरस नावाच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि आता सकाळी मी इनपुट्स घेतले, त्यांची प्रकृती गंभीर आहे. पंजाब पोलीस महासंचालक डी जी पी गौरव यादव यांना उद्देशून त्यांनी एक पत्र लिहिले. ही बारा पानाची सुसाईड नोट आहे, ज्याच्यामध्ये पंतप्रधान आणि अर्थमंत्र्यांचाही उल्लेख आहे. त्या सुसाईड नोटमध्ये आठ कोटी दहा लाख रुपयाच्या अत्यंत नियोजित अशा ऑनलाईन गुंतवणूक फसवणुकीचे त्यांनी तपशील दिलेत आणि त्या फसवल्यानंतर त्यांना निर्माण झालेली तीव्र आर्थिक अडचण आणि अपमानाचे तपशील चहल यांनी दिलेत. साहजिक आहे त्यांना अपमान वाटणं की आपण इतके वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि आपली अशी फसवणूक होते आणि त्याबद्दलची खंत सुद्धा त्या सुसाईड नोटमध्ये आहे. फसवणूक करण्यानी F seven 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 D B S Wealth Equity Research Group या नावाने ह्या फसवणूक करणाऱ्यांनी एक ग्रुप बनवला. तो त्यांचं नावच होतं ते. डीबीएस बँक आणि त्याच्या सीईओशी खोटी आपली संलग्नता आहे. डीबीएस बँकेचे जे सीईओ आहेत त्यांचे मित्र आहेत, तेच मेंटॉर आहेत, तेच सल्ला देतात असं सांगितलं आणि बहुधा त्यामुळेच हे इतके वरिष्ठ I P S अधिकारी फसले. त्यांनी चहल यांच्याशी व्हॉट्सअप आणि टेलिग्रामद्वारे संपर्क साधला. Share trading, I P Os, over the counter deals आणि क्वांटिटिव्ह फंड्समध्ये गुंतवणुकीवर अत्यंत जास्त आणि हमेशीर हमी असलेली परताव्याची त्यांना आमिषे दाखवली. फसले. विश्वास निर्माण करण्यासाठी त्यांनी कसा न नफा फुगवलेला आहे त्याचे बनावट डिजिटल डॅशबोर्ड क्रिएट केले आणि हे खूप सोपं आहे. आय तुम्ही ए आयच्या मदतीने असे डॅशबोर्ड क्रिएट करू शकता. ए आय कशाला, तुम्हाला जे असे अभियंते की जे अशा पद्धतीच्या कामामध्ये निष्णात आहेत ते एखाद्या कंपनीचा कसा नफा फुगवलेला आहे ते दाखवू शकतात. तुम्हाला काय टॅलीच खालीवर करायची असते. आणि त्यामुळं चहल साहेबांना असं वाटलं की अधिक रक्कम आपण गुंतवणूक केली गुंतवणूक केली तर अधिक कमाई करू आणि त्या चक्रात ते अडकले. हे त्या ज्योतिषवाल्याशी निगडीत आहे बघा. हे चक्र तयार करायचं आणि तुमची सहानुभूती घ्यायची. नंतर पैसे चहल साहेबांना पैसे परत करण्यासाठी मग वेगवेगळं सेवा शुल्क, कर आणि इतर इतर अतिरिक्त शुल्काच्या नावाखाली मोठ्या रकमा मागण्यात आल्या, त्या त्यांनी दिल्या. आठ कोटी दहा लाख रुपये दिले आणि शेवटी त्यांच्या लक्षात आलं की आपण फसलो, आता आपले पैसे परत मिळत नाहीत. चहल यांनी आपल्या बारा पानी सुसाईड नोटमध्ये लिहिलंय की ही अत्यंत संघटित आणि प्रगत असलेली ऑर्गनायझेशन आहे. या पैशाचा माग काढण्यासाठी आणि या नेटवर्कचा पर्दाफाश करण्यासाठी विशेष तपास पथक स्थापन करा. सीबीआय किंवा पंजाब पोलिसांच्या विशेष सेलला हे प्रकरण द्या आणि त्यांनी आपल्या कुटुंबियांना आणि सहकाऱ्यांना खंत व्यक्त करून त्यांची माफी पण मागितली. साहजिक आहे, सायबर धोक्याबाबत इतरांना सल्ला देणारा असूनही आपण स्वतः ह्या फसवणुकीचा बळी ठरलो याची त्यांना लाज वाटते आहे असं त्यांनी लिहिले आणि इतरांना त्यांनी जबाबदार धरू नये असं म्हटलं. सध्याची तपासाची स्थिती काय बघा. Patiala police S S P Arun Verma यांच्या नेतृत्वाखाली गोळीबाराच्या घटनेबरोबरच फसवणुकीच्या आरोपाची सुद्धा चौकशी सुरू आहे. बँक व्यवहार, डिजिटल कम्युनिकेशन जे काही झालं ते, व्हॉट्सअप टेलिग्रामवरचे रेकॉर्ड्स, सुसाईड नोट जी काही आहे त्याची प्रामाणिकता बघितली जाते. आणि सध्या तर ऑब्व्हियसली हीच प्राथमिकता आहे की चहल यांची प्रकृती बरी व्हावी आणि त्यांच्याकडनं हे समजून घ्यावं. आता काय झालं की चहल हे वरिष्ठ अनुभवी I P S अधिकारी होते. दोन हजार एकोणीसमध्ये I I G P म्हणून ते निवृत्त झाले. त्यांनी अत्यंत महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या, तसेच गुंतागुंतवणुकीच्या प्रकारावरती काम केलं. कायदा अंमलबजावणी क्षेत्रातली व्यक्ती असूनही सायबर फसवणुकीच्या गुन्ह्याबाबत ते सतर्क असताना हे घडलं की ते सतर्क राहिले नाहीत. त्यामुळं आत्ता पोलिसांच्या लक्षात आलं की फसवणूक करणाऱ्या टोळ्या दोन पाऊल पुढे आहेत सगळ्यांच्या. आता याच्यात निवृत्तीच्या त्यांचा जो काही लाभ होता त्याच्यातनं जे आठ कोटी रुपये त्यांनी आले होते त्यांच्याकडं, ते गेल्यामुळे त्यांना तीव्र नैराश्य आले आणि त्यातनं हे लक्षात येतं की ही सायबर फसवणूक किती विध्वंसक ठरू शकते आणि उच्च प्रोफाईल तुम्ही आहात म्हणून काही फरक पडत नाही. यामुळे डिजिटल गुंतवणूक प्लॅटफॉर्ममधील त्रुटी आणि एन्क्रिप्टेड ॲप्सचा वापर करणाऱ्या संघटित सायबर टोळ्यांचा वाढता धोका या देशाला कसा आहे तेही लक्षात आलंय. अक्षरशः ह्या देशात आता हजारो लाखो लोक फसतात. अर्थात चहल यांच्याबद्दल आणखीन एक पार्श्वभूमी आहे. चहल यांच्यावर आधीच दोन हजार पंधराच्या कोटकापुरा आणि बेहबल कला पोथी पोलीस गोळीबार प्रकरणामध्ये जिथे धार्मिक अवमान झाला, असं एक आंदोलन होतं की ज्याच्यामध्ये तुम्ही धार्मिक अवमान केला आणि म्हणून त्यांची चौकशी झाली, एक एस I T स्थापन झालेली होती आणि त्याच्यामध्ये काही राजकीय व्यक्तीसह चहल यांचं पण नाव आहे. त्याची कायदेशीर प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि त्याच्यातनं असं दिसतंय की चहल हे त्याही प्रकरणामध्ये बहुधा चर्चेत होते आणि त्या तणावात पण ते होते. पण ह्या सगळ्याची गोळाबेरीज काय, तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला माझं असं मत आहे, काही वेळेला पोलिसाचा अवमान होतोय असं लक्षात येईल खऱ्याखुऱ्या पोलिसांचा, तरी सुद्धा तुम्ही भूमिका ठाम घ्या, त्यांची ओळखपत्र तपासा. तुम्हाला गुंतवणूकच करायची असेल तर जे योग्य आर्थिक गुंतवणूक सल्लागार तुमच्या आजूबाजूचे लोक बघा ना, सीए इतके हजारोचे सीए पडलेले आहेत, ते चांगलं उत्तम मार्गदर्शन करतात आपल्या आजूबाजूला, ते चांगला सल्ला देऊन योग्य ती सेवाही ते देतात, थोडेसे पैसे त्यांना द्या. याच्या माध्यमातून तुम्ही सल्ला घेतला तर काही फरक पडत नाही. जर असं नाही केलं तर चहल सारख्या I P S ऑफिसर्सच्या बरोबर जे होतं ते कुणाही बरोबर होऊ शकतं. त्यासाठी पुन्हा हा व्हिडिओ घरोघरी जाऊ द्या, हे खूप डेंजरस आहे. थांबूया.